Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात केशरानंद हॉस्पिटलमध्ये मोफत शिबीर. पहिल्यांदाच छातीच्या विविध आजारासंदर्भात झाले शिबीर. रुग्णांचा प्रचंड प्रतिसाद. डॉक्टर महेंद्र बोरसे यांनी केली तपासणी. धुळे शहरातील स्टेशन रोड परिसरात असलेल्या केशरानंद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रविवारी छाती रोगाशी निगडीत निदान व उपचाराचे भव्य शिबिर घेण्यात आले. या शिबिराला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. ज्या आजार आणि तपासणीसाठी अन्यत्र हजारो रुपये मोजावे लागतात, त्या आजारांची या शिबिरात मोफत तपासणी करण्यात आली. हजाराहून अधिक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. छातीरोगतज्ञ डॉक्टर महेंद्र बोरसे यांनी रुग्णांची तपासणी केली. यात छातीशी संबंधित रोग, ॲलर्जी, झोपेचे विकार यांची तपासणी करण्यात आली. दमा, बालदमा, वारंवार होणारा सर्दी खोकला, जीव घाबरणे, छातीत दुखणे, छातीवर दाब येणे, छातीत पाणी होणे, न्यूमोनिया यासारख्या गंभीर आजारांचीही तपासणी करण्यात आली. शिबिराविषयी डॉक्टर महेंद्र बोरसे म्हणाले,
धुळे शहरात दिनांक सहा रोजी भव्य छातीरोग शि शिबिर आयोजित केलं आहे. धुळे जिल्ह्यात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात छातीरोगाचे शिबिर आयोजित करण्यात आले, ज्याच्यात x ray, C T scan, फुफ्फुसाची कम्प्युटरद्वारे तपासणी हे अगदी मोफत करण्यात आलं आहे. तसेच ज्या रुग्णांना ॲडमिटची आवश्यकता असेल त्या रुग्णांना शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत मोफत उपचार देण्याची सोय आपण केली. असे उपक्रम आपण दर पंधरा दिवसांनी करत असतो. त्यात त्याच्या त्याच्या अंतर्गत आपण धुळे जिल्ह्यात जे मोठमोठे गावं आहेत त्या ठिकाणी आपण रविवारच्या दिवशी असे शिबिर आयोजित करत असतो. लोकांना छातीच्या आजारांबद्दल ते जनजागृती त्या माध्यमांनी आपण करत असतो आणि ज्या गरीब रुग्णांना खरोखर ॲडमिटची गरज आहे पण पैशाअभावी त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट होता येत नाही, अशा रुग्णांना आपण शासनाच्या योजनेअंतर्गत अगदी मोफत आपण उपचार करत आहोत.
दिवसभर चाललेल्या या मोफत तपासणी शिबिरातील लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केले असून केशरानंद हॉस्पिटलचे संचालक ज्ञानेश्वर भामरे, छातीरोगतज्ञ डॉक्टर महेंद्र बोरसे यांचे आभार व्यक्त केले आहेत. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.